नमस्कार मंडळी, एकतीस डिसेंबर जवळ येतोय म्हणूनच तुम्ही पण विचार करताय का पार्टीसाठी चटपटीत असं काहीतरी घरीच बनवावं आणि कुटुंबासोबत मित्रमंडळीसोबत त्याचा आनंद घरच्या घरीच घ्यावा. तर मी घेऊन आले खास तुमच्यासाठी पाणीपुरीची रेसिपी, जी चवीला शंभर टक्के गाड्यावर मिळणाऱ्या पाणीपुरीसारखीच लागते. सगळ्यात आधी आपण पाणीपुरीसाठी लागणारा जो मसाला किंवा रगडा असतो तो बनवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी भिजवलेले पिवळे वाटाणे आणि एक बटाटा असा फोडी करून घेतलाय. कुकरमध्ये सगळ्यात आधी आपण हे पिवळे वाटाणे घालू. साधारण चार पाच तास मी भिजवून घेतलेत. त्यानंतर बटाटा घालायचा आणि दोन वाट्या पाणी घालते मी इथं. हा वाटाणा शिजण्यासाठी थोडं जास्त पाणी लागतं, त्यामुळे मी दोन वाट्या पाणी घातले. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालायची आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर मोठा गॅस करून चार शिट्ट्या करायच्या आणि गॅस बारीक करून परत दोन तीन शिट्ट्या करायच्या, म्हणजे हे अगदी मऊसूत शिजतं. हा रगडा किंवा मसाला बनवण्यासाठी ना आपल्याला वाटाणे एकदम असे गाळ शिजलेले असावे लागतात, एकदम मऊसूत शिजवून घ्यावे लागतात, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. आता इथं मोठ्या गॅसवरती मी चार शिट्ट्या करून गॅस बारीक करते आणि परत दोन तीन शिट्ट्या काढून घेते. इथं आपला वाटाणा मऊसूत असा शिजून झाला, एका पातेल्यामध्ये काढला आणि ते पातेलं आता गॅसवरती ठेवलं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाणीपुरी मसाला आणि पाव चमचा चाट मसाला घातलाय. आता हे सगळं स्मॅश करून घ्यायचंय आपल्याला स्मॅशरने. ज्यांना कोणाला असं स्मॅश केलेलं नाही आवडत त्यांनी आहे असं वापरलं तरीही चालेल, फक्त मसाले घालून एखाद्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं. बाहेर जी पाणीपुरी मिळते त्याच्यामध्ये जो रगडा मिळतो तो थोडासा असा स्मॅश केलेला असतो आणि आमच्या घरीही असा स्मॅश केलेलाच रगडा आवडतो, त्यामुळे मी स्मॅश करून घेते, खूप भारी लागतं. आता जर कोणाकडे पिवळे वाटाणे उपलब्ध नसतील तर त्यांनी काबुली चणे जे असतात ना, ज्याचे आपण छोले बनवतो, त्याच्यापासूनही हा रगडा बनवला तरीही चालतो, छान लागतो चवीला. मी तर आजपर्यंत खूप वेळा त्या काबुली चण्यांपासून अशा प्रकारचा रगडा किंवा मसाला तयार केलेला आहे, खूप छान लागतो. त्यामुळे जर तुमच्याकडे वाटाणे नसतील तर काबुली चण्यांपासूनही हा रगडा करून बघा, तुम्हालाही आवडेल. इथं आपला रगडा किंवा मसाला तयार झालाय. लगेचच गोड चटणी करायला घेऊया किंवा गोड पाणीही म्हणतात याला. त्यासाठी आठ ते दहा खजूर घेतलेत, त्याच्यातले बिया काढून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर खजूर नसेल, नाही घातला तरीही चालेल. पाव वाटी भिजवलेली चिंच घेतली, साधारण एक अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत घातली होती. हे पाणी बाजूला ठेवते आणि हे मिक्सरमधून थोडंसं पल्स मोडला फिरवून घेते आणि मग पाणी घालायचं आहे आपल्याला. हे पाणी घालून या चिंच खजुराची बारीक अशी प्युरी करून घेऊया. चिंच व्यवस्थित भिजली गेली ना मग लगेचच प्युरी तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही. बघा आपली चिंच खजुराची प्युरी तयार झाली. आता एका गाळणीतून ही गाळून घ्यायची, म्हणजे चिंचेचा जो चोथा निघतो तो आपल्याला सहजपणे बाजूला करता येईल.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणीही घातलं आणि ती सगळी प्युरी याच्यामध्ये काढून घेतली, म्हणजे काही वाया वगैरे अजिबातच जाऊ नये. बघा, चिंचेमधील जो चोथा असतो तो सगळा गाळणीच्या वरती राहिलाय आणि एकदम बारीक अशी प्युरी आपल्याला पातेल्यामध्ये मिळालेली आहे. आता ही गाळणी बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर ही प्युरी एकदा व्यवस्थित अशी ढवळून घेऊया. त्यानंतर याच्यात पाणी घालायचे आपल्याला. साधारण दोन वाट्या इतकं पाणी मी घालते इथं. आता याच्यात हा गूळ घालूया. सगळा एक वाटी भरून गूळ मी घालते. परत एकदा थोडंसं ढवळून घ्यायचंय आणि मग हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे शिजायला. गॅसवरती ठेवून एक उकळी आली का त्याच्यामध्ये मग आता अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, अर्धा चमचा मीठ घातले, त्यानंतर पाव चमचा तिखट घातले. हे घरचं आहे त्यामुळे जास्त लाल दिसत नाही. आणि पाव चमचा चाट मसाला घातलाय. हे सगळे मसाले घातल्यानंतर हे पाणी आता परत एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि हे आपल्याला मंद गॅसवरती शिजत ठेवायचं आहे. हे पाणी शिजण्यासाठी ना साधारण आठ ते दहा मिनटं तरी लागतात, म्हणजे याला परफेक्ट कन्सिस्टन्सी येते. इथं बघा, आठ दहा मिनिटांनंतर आपलं गोड पाणी किंवा गोड चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे संपूर्ण थंड करून घ्यायचंय. बघा, ही गोड चटणी थंड झाल्यानंतर याची परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्याला मिळालेली आहे. ही चटणी साधारण दोन तीन महिन्यांपर्यंत साठवून ठेवली तरीही खराब होत नाही. तिखट पाणी करण्यासाठी इथं आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेत आणि अर्धा इंच आलं त्याचे तुकडे करून घेतलेत. बाहेर जी पाणीपुरी मिळते त्याच्या तिखट पाण्यामध्ये पुदिनाही वापरतात. तुम्हाला पण इथे जर वापरायचं असेल तर मुठभर पुदिनाही वापरायचा. आमच्या घरी पुदिन्याचा फ्लेवर आवडत नाही म्हणून मी पुदिना घालत नाही तिखट पाण्यामध्ये, तुम्ही घालू शकता. इथं पाव चमचा मीठ घातलं आणि आता थंडगार असं पाणी घातलंय दोन तीन चमचे. हे मिक्सरमधून वाटून घेऊया. अगदी बारीक अशी प्युरी करून घ्यायची, कारण आपण हे गाळून घेणार नाही आहे, असंच वापरणार आहोत. जर ही प्युरी गाळून घेतली तर पाण्याची चव तितकी भारी लागत नाही, त्यामुळे न गाळून घेता करतानाच ती अगदी बारीक अशी पेस्ट करायची आणि आहे अशी वापरायची, म्हणजे आपलं तिखट पाणी खूप स्वादिष्ट लागतं. याच्यामध्ये साधारण दोन ते तीन ग्लास थंडगार असं पाणी घालते मी इथं.
आपण ही प्युरी वाटताना पण थंड पाणी वापरलं होतं, त्यामुळं या पाण्याला हिरवा गर्द रंग टिकून राहिलाय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घातली, एक चमचा पाणीपुरी मसाला घातलाय, अगदी पाव चमचा चाट मसाला घालायचा आणि किंचित असं काळं मीठ घातलंय. हे सगळं आपल्याला आता ढवळून घ्यायचंय. जर कोणाकडे काळं मीठ नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. जिरे पावडर घालायला मात्र अजिबात विसरायचं नाही. गाड्यावरती जे तिखट पाणी असतं त्याच्यामध्ये ते जिरे पावडर वापरतात, त्यामुळे त्याला चव खूप भारी लागते, म्हणूनच आपणही घालायचं. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली आणि इथं आपलं तिखट पाणीही तयार झालेलं आहे. इथं आपला पाणीपुरीचा ठेला लागलाय. पुऱ्या मात्र मी विकतच आणल्यात आणि गोड पाणी करण्यासाठी गोड चटणीमध्ये अजून एक कप भर पाणी घातलं, त्यानंतर पाव चमचा चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घातली. तिखट पाणी, गोड पाणी, मसाला सगळं तयार झालंय. कांदा चिरून घेतलाय आणि बारीक शेवई घेतली. आता आपल्याला पाणीपुरीची प्लेट तयार करायची आहे. त्यासाठी पुऱ्यांना असं मधोमध छिद्र करून घ्यायचे. त्यानंतर एक एक करून मसाला, गोड पाणी, तिखट पाणी ज्याच्या त्याच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये घालायचं. कांदा घालायचा, बारीक शेव घालायची आणि पाणीपुरी मस्त एन्जॉय करायची. बाहेर पाणीपुरी खायला गेलो तर एका प्लेटमध्ये सहा पुऱ्या येतात. अगदी दोन तीन प्लेट्स जरी खाल्ल्या तरी पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. त्यामुळे अशा प्रकारे घरीच पाणीपुरीचा बेत करायचा आणि पोट भरून मन भरून घरीच पाणीपुरी खायची, तेव्हा कुठं पाणीपुरी खाल्ल्याचं समाधान मिळतं. फक्त तिखट पाणी आणि गोड पाण्यामुळे पाणीपुरी खायला तितकीशी भारी लागत नाही, म्हणूनच त्याच्यासोबत असा वाटाण्याचा रगडा किंवा मसाला बनवायचा. जर पिवळे वाटाणे घरी नसतील तर मग काबुली चण्यांपासून बनवायचा. दोन्हीही गोष्टी नसतील तर उकडलेला बटाटा घ्यायचा, त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, थोडासा चाट मसाला आणि थोडासा पाणीपुरी मसाला घालायचा. तसा बटाट्याचा मसालाही खूप भारी लागतो या पाणीपुरीमध्ये. इथं आपली पाणीपुरीची प्लेट तयार होत आली आहे. सगळ्यात शेवटी कांदा घालायचा आहे, बारीक शेव घालायची आहे आणि पाणीपुरी खायला घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुमच्याकडे ज्या वेळेस पाणीपुरी बनते तेव्हा असा पिवळा वाटाण्याचा मसाला बनवता की बटाट्याचा मसाला बनवता? तुम्हाला कोणत्या प्रकारचा मसाला खायला आवडतो? आता सुट्ट्या आहेत आणि त्याच्यामुळे माझा मुलगा घरीच आहे. बराच वेळ झाला तो पाणीपुरी खायची वाट बघतोय. तो म्हणत होता पहिली प्लेट मी खाणार आणि सगळ्यांना मी सांगणार आहे आजची पाणीपुरी कशी झाली ते. तो सांगतोय, तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.